नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
आणि आज आहे ऋषीपंचमी, गणपतीचा दुसरा दिवस. ऋषीपंचमीचा पण उपवास असतो, पण तो मी करत नाही. तर आज स्पेशल जेवण बनवलेलं आहे, माझा तर उपवास नाही आहे. आणि ऋषीपंचमीची भाजी एकदा मी बनवली होती, तर तेवढी काही खास झाली नव्हती. <laughs> एक मला शिकावी लागेल परत ती कशी बनवायची ती भाजी, आणि त्याला काय काय कोणत्या कोणत्या भाज्या लागतात ते पण मला नीट माहिती नाही आहे, त्याच्यामुळे मी बनवली नाही आहे कधी. आणि आमच्या आईकडे पण नाही बनवायची कधी ऋषीपंचमीची भाजी, त्याच्यामुळे मला नाही माहिती आहे तेवढं. आणि आज आज स्पेशल जे आहे ते आहे पुरी आणि बटाट्याची रस्सा भाजी. आणि मी तर खूप टेस्टी बनवली आहे, पण आता केसरला कशी लागते माहीत नाही, केसरला जास्त बटाटे आवडत नाही त्याच्यामुळे. तर आता बघूया, केसर पाहून सांगेल तुम्हाला कशी आहे ती. संतोष ऑफिसला गेलेला आहे आणि आज संतोषला दुपारची ड्युटी आहे, तो संतोष ऑफिसला गेला आणि संतोषने पण पुरी आणि भाजी त्याला पण टिफिनला पण दिलेली आहे आणि त्यांनी खाल्लेली पण आहे. त्याला तर आवडली आहे, पण आता केसरला माहिती नाही, कारण केसरला ना केसरची चॉईस खूप असतात खाण्यामध्ये, आणि स्पेशली लाल दिसली की जरा तर जास्तच हे असतं. मग कशी आहे खरं खरं सांगायचं, नाही आवडली नाही आवडली बोल. खूप टेस्टी झाली खरं तर. आणि तिखट आहे ना एवढी लागत पण नाही, तरी पण म्हणते मसाला थोडा कमी असायला पाहिजे होता. फक्त एक चमचा मसाला टाकला मी, त्याच्यापेक्षा नाही.
असं भरून ना.
भरूनच ना, तो पण तो पण अर्धा टाकणार, एवढा चमचा आहे तो पण. तर अशा प्रकारे आज आम्ही पुरी भाजी बनवलेली आहे, तुम्ही पण या खायला पुरी भाजी, आणि खूप टेस्टी झालेली आहे भाजी. मी फर्स्ट टाइमच अशी भाजी बनवली. मी आता शॉर्ट व्हिडिओ पण बनवला, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की बघा मी कशी बनवली, आणि खरोखर खूप टेस्टी झालेली आहे भाजी. आणि बटाटा माझा तसा फेवरेटच आहे, मला बटाट्याची पिवळी भाजी खूप जास्त आवडते. आणि आज ही बनवली ना, तर आता ही पण माझी फेवरेट भाजी असणार आहे. खूप टेस्टी आहे, ते एकदम ड्राय ड्राय भाजी नाही आहे, थोडंसं त्याच्यामध्ये रस्सा आहे, त्याच्यामध्ये खूप टेस्टी लागते. बाकी तुम्हाला आज पण मी काय काय करणार आहे दिवसभरात ते दाखवणार आहे. तर आता आम्ही नाश्ता करून घेतो. तर आता मी आलेली आहे माझ्या किचनमध्ये आणि आज पण मला काहीतरी प्रसाद स्पेशल बनवायचा आहे गणपती बाप्पांसाठी, तर त्याच्यासाठी मी आलेली आहे किचनमध्ये. आणि आज मी बनवणार आहे बुंदी, गोड बुंदी, जे आपण बुंदीचे लाडू बनवतो तशी ती जी बुंदी असते ती बनवणार आहे. मी लाडू नाही बनवणार आहे, पण बुंदी बनवणार आहे. बुंदी पण कसं सगळ्यांना प्रसाद द्यायला इझी पडतं ना बुंदीचा, त्याच्यामुळे म्हटलं आज बुंदी बनवूया. आणि बुंदी ही माझी पण फेवरेट आहे. जेव्हा माझा आधी म्हणजे मी जेव्हा लहान होती, लहान मीन्स जेव्हा मला चांगलं समजत होतं, सातवी पाचवी सहावी सातवी आठवी असं, तर तेव्हा माझा जेव्हा पण बड्डे असायचा ना तेव्हा माझे बाबा माझ्यासाठी शेवबुंदी आणायचे. आणि तेव्हापासून खरं तर माझी ना शेवबुंदी ही फेवरेट आहे. माझ्या बड्डेला कधी केक नाही आणला खरं तर, माझ्या बड्डेला हमेशा शेवबुंदीच आणलेली आहे. तर त्याच्यामुळे माझी शेवबुंदी ही फेवरेट पण आहे. तर मी म्हटलं आज आपण बुंदी बनवूया. तर आता मी सुरुवात करते आहे. त्याच्यासाठी मी जे जेवढी मला भांडी लागणार आहे ती घेतलेली आहेत काढून. आणि आता आधी पहिल्यांदा मी आधी आपल्याला जो पाक बनवायचा आहे, पाक म्हणजे ते साखर विरघळून घ्यायची असते पाण्यामध्ये, तर आता ते करणार आहे मी. तर त्यासाठी मी आता साखरेचा डब्बा घेते. काय म्हणते की सर, बोल ना, तुझी कधीपासून फेवरेट झाली बुंदी?
माझी फेवरेट बुंदी आहे.
काही पण तुला बुंदीचे लाडू आवडतात का?
हो.
पण बुंदीचे लाडू हे माझे खूप फेवरेट आहे, मोतीचूर स्पेशली खूप म्हणजे खूप फेवरेट आहे. म्हणजे मिठाईचा जर कोणी बॉक्स दिला ना मिक्स मिठाईचा, त्यातला मी पहिल्यांदा लाडू उचलते, जो मोतीचूरचा लाडू असतो तो. तर आता मी एक वाटी घेतलेली आहे, ही वाटी, आणि एक वाटी भरून मी ही साखर घेणार आहे. आणि आमची रोज गणपतीसाठी काही ना काही असं प्रोग्राम ठेवलेला आहे, एंटरटेनमेंट पाहिजे म्हणून. आणि आज दीड दिवसाचे गणपती पण जात आहेत ना, तर त्याची पण आज त्याच्यामुळे पण आज सारखे आवाज येत आहेत, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आरती चालू आहे. सोसायटीतली आरती आहे का? नाही, सोसायटीच्या गणपतींची आरती अजून टाइम आहे चालू व्हायला, कोणाची तरी घरची आहे चालू. छान वाटतं ना गणपतीमध्ये सगळ्यांच्या आरती ऐकायला भेटतात. माझ्या आरती पाठ नाही आहे खरं तर, मला आरती पाठ करायची. तर मी संतोषा म्हटलं सध्या जरा रोज आपण ना आरती आरती लावूया सकाळची, कारण आधी मी कधी असं आरती वगैरे एवढी बोललेली नाही आहे गणपतीची, गणपतीची किंवा अशी कोणतीही आरती, त्याच्यामुळे माझ्या पाठ नाही आहेत आरत्या. तर आता जेव्हापासून लग्न झाल्याच्या नंतर पण मी आम्ही लग्न झाल्याच्या नंतर पण जास्त गावाला जात नव्हतो. आत्ता ह्या चार पाच वर्षापासून आम्ही गावाला जातो ना, तर तेव्हापासून गणपतीला तर जातच होता ह्या चार पाच वर्षापासून, तर तेव्हापासून थोड्या थोड्या आरत्या माझ्या पाठ झाल्या. तर आता ते हळूहळू करतील, <laughs> करेन मी पण पाठ. आता हे एक वाटी घेतलेली आहे आणि आपल्याला साख पाणी पण घ्यायचं आहे, तर पाणी पण घेते.
एक आणि थोडंसं घेते आणि आता आपण हे गरम करायला ठेवूया. साखर विरघळते आहे तोपर्यंत मी इथे पीठ सुद्धा बनवायला घेते, कारण बुंदीसाठी आपल्याला बेसनचं पीठ लागतं, त्याच्या आपल्याला बुंद्या बनवून घ्यायच्या आहेत. तर ते पण मी सुरुवात ते पण मी आता पीठ घेते. आता मी अंदाजाने पीठ घेतलेलं आहे आपल्याला बुंदी बनवायला आणि त्याच्यामध्ये मी आता पाणी टाकून पाणी पीठ मिक्स करून घेते आहे पाण्यात. आपल्याला एकदम पातळ पण नाही बनवायचं आणि घट्ट पण नाही बनवायचं आहे. हे बघा, पीठ असं हे केलेलं आहे मिक्स. आता मी याच्यामध्ये वेलची पण टाकते थोडीशी आणि आता आपण थोडंसं याच्यामध्ये केसर पण टाकूया. घी घेतलेला आहे बुंदी करायला. आमच्या सोसायटीमधल्या पण गणपतींची आरती चालू आहे आता आणि तुम्हाला जायचं आहे घेऊन करत. चला, आता घी तापवायला ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला झाडाने त्याच्यामध्ये हे सोडायचं आहे बुंदी. तापतोय का बघूया जरा. तापला आहे आता.
हे बघा बुंदी बनवते.
गावाहून झाली आहे मी.
कोणासाठी बनवते?
गणपती बाप्पा.
हम्म.
हा, गणपती बाप्पांसाठी बनवतो, पण आपण पण खातो. ऍक्च्युली आपण आपलं पण फेवरेट बनवतो.
हम्म.
गणपती बाप्पांचे तर बुंदीचे लाडू वगैरे फेवरेट असतातच असे पण. मोदक, ते काही गोड जास्त त्यांचं फेवरेट.
बरं झालंय का?
हा, आता असं ना मी थोडंसं पातळ केलं पिठाला, मग असं घट्ट होतं ना तर थोडीशी जाड होती, पण आता हे पातळ केलं ना तर थोडेसे बारीक आले आहेत बुंदी.
बऱ्यापैकी.
काय मी आधी खूप आधी एकदा बनवली होती, असं युट्यूब बघून ट्राय केलेलं, तर आता मी ह्यावेळेस ट्राय केलं म्हणून परत बनते आहे चांगली, बरोबर बनते, पण आता पातळ केलं ना तर थोडंसं बारीक बनली बुंदी. आता माझी बुंदी झालेली आहे बनवून आणि मी साखरेच्या पाकात घालते आहे. अशी मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला.
मस्त सुगंध येतोय.
सुगंध येतोय ना?
हम्म.
हे बघा, तयार झालेली आहे माझी बुंदी. मस्त. मी कलर नाही टाकला आहे, त्याच्यामुळे कलरवाली नाही दिसणार तुम्हाला, येल्लोवालीच आहे. श्री गणपती प्रथम नाव
राजेंद्र
झालेला आहे माझा प्रसाद रेडी. गोड बुंदी झालेली आहे म्हणजे तयार. आता मी प्रसाद घेऊन जाते आमच्या सोसायटीचे जे सार्वजनिक गणपती आहे त्यांना सुद्धा घेऊन जाते प्रसाद. तर चला आता आमच्या सोसायटीच्या गणपतींचं दर्शन घ्यायला आपण.
अं, तर आता अं, सकाळ झालेली आहे आणि काल रात्री मी एंडिंग केली नाही व्हिडिओची, तर मी आत्ता करते आहे ती. आणि ॲक्च्युली खरं तर खूप लेट झाला आम्हाला. अं, मी जे खाली सार्वजनिक गणपतींकडे प्रसाद द्यायला गेलेली तिथून यायला मला लेट झाला, कारण मी तिथे जेव्हा गेली तेव्हा त्यांचे अं, खेळ गेम वगैरे चालू होतं, खेळत होते ते लोकं. त्याच्यामुळे मी अं, म्हणजे गणपतींकडे प्रसाद ठेवला, पाया पडली आणि आली. अं, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकली अं, गणपती बाप्पांचं, अं, गणपती बाप्पांच्या इथला व्हिडिओ मी नाही घेऊ शकली, कारण तिथे गर्दी पण होती, खेळत होते सगळे त्याच्यामुळे. अं, आणि मग यायला पण लेट झाला, कारण मी खूप वेळ तिथे थांबली. मग नंतर मग सगळ्यांना मी प्रसाद वाटला, कारण ते असंच ठेवलं तर मग काय, मग ते रात्रभर तसंच राहील तो ना, कारण कोणी अं, कसं पड आपण दिलं तर कसं पटकन घेतात लोकं, आणि तसंच ठेवून दिलं तर कोणी घेतलं तर थोडंसं घेतलं, नाही तर नाही, असं असतं ना. त्याच्यामुळे मी मग सगळ्यांना प्रसाद वाटला तो, आणि सगळ्यांना प्रसाद खूप आवडला. अं, काही जण म्हणाले की अं, मस्त बनली आहे बुंदी, कमी कमी गोड आहे, अं, मिठाईवाल्यांकडची जरा गोडच असते आणि तू कमी बो- गोड बनवली त्याच्यामध्ये खूप टेस्टी झालेली आहे. सगळ्यांना आवडला प्रसाद, बरं वाटलं असं सगळ्यांनी अं, तारीफ केली तर ऐकून. <laughs> साधं सुधंच बनवते पण आवडतं, टेस्टी लागतं लोकांना, ते आ- ऐकून आपल्याला बरं वाटतं. मग नंतर यायला लेट झाला आणि संतोष पण सेकंड शिफ्टला होता, त्यामुळे त्याला पण घरी यायला लेट झाला. मग जेवण लेट, असं सगळं लेट लेट झालं <laughs> रात्री. त्याच्यामुळे मी व्हिडिओचं एंडिंग रात्री नाही केलं, तर मी आत्ता करते आहे. अं, तर आता अं, तुम्हाला कसे वाटत आहेत व्हिडिओ हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you so much.
Bye.
Bye.